आपल्या स्वप्नातील पार्वती लॉन्स आणि विजयास रिसॉर्ट आपले स्वागत आहे. आमच्या सुरम्य पर्वतांच्या कुशीत आणि निसर्गाच्या सौंदर्यात आमच्या रिसॉर्टमध्ये आरामदायक निवास, घरगुती पद्धतीच्या जेवणाचा आस्वाद, तसंच वाढदिवस, लग्न समारंभ आणि पर्यटकांसाठी खास मेजवानी. आजच बुक करा आणि सुट्टीचा आनंद घ्या. संपर्क नऊ आठ पाच शून्य एक तीन नऊ शून्य दोन तीन. कर्जत येथील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जनसंपर्क कार्यालय इथे आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पक्षप्रवेश सोहळा पार पडला. यामध्ये कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघातील शिवसेना शिंदे गटातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येनं जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे आणि पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कर्जत खालापूरमधील पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. कर्जत तालुक्यातील खांडपे ग्रामपंचायत माजी सदस्य अविनाश शिर्के, माणगाव शाखा प्रमुख दीपक घारे, माजी उपसरपंच अनिल पाटील तसंच दीपक शिर्के, अशोक देशमुख, रामदास ठाकरे इत्यादी कार्यकर्त्यांनी जाहीर प्रवेश केला. खालापूर तालुक्यातील जामरुंग ग्रामपंचायतमधील ठाकूरवाडी इथून गणपत मेंगाळ, नामदेव कातवारा, गोविंद मेंगाळ, पांडू सुतक, जनार्दन मेंगाळ, हरेश मेंगाळ, गिरीश हिंदोळा, कमलू मेंगाळ, किसन हिंदोळा, सुनील सांबरी, चंद्रकांत मेंगाळ, लक्ष्मण हिंडोळा, नंदिनी कातवार, सीता मेंगाळ, कमळ कातवार, कुशी हिंदोळा, सोनी पारधी, माळी मेंगाळ, पारू हिंदोळा, कविता हिंदोळा, राही मेंगाळ, कविता मेंगाळ, सीता हिंदोळा, जाई हिंदोळा, कुशी कातवार इत्यादी कार्यकर्त्यांनी जाहीर प्रवेश केलाय. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उत्तर रायगड जिल्हा कार्याध्यक्ष अशोक भोपतराव, रायगड जिल्हा उपाध्यक्ष एकनाथ धुळे, रायगड जिल्हा मुख्य प्रवक्ते भरत भगत, कर्जत तालुकाध्यक्ष दीपक श्रीखंडे, रायगड जिल्हा युवक अध्यक्ष अंकित साखरे, रायगड जिल्हा सरचिटणीस जयेंद्र देशमुख, कुमार दिसले, स्वप्नील पालकर, सचिन कर्नूल, बंडू तुर्डे, राजेंद्र निगुडकर, मधुकर घारे, सुरेश शिर्के इत्यादी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. ज्ञानेश्वर बागडे, VikasNama, कर्जत, रायगड.